नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Shweta Sutar Wildlife Rescuer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता इथं आपल्या समोर बघू शकताय तुम्ही, या ठिकाणी तस्कर जातीच्या सापाची 6 गोंडस अशी पिल्ली आहेत. इथं नुकतंच जन्माला आलेत, ही अंड्यातून बाहेर आलेत. तर आजपासून 70 दिवसांमागे मी एक तस्कर जातीचा बिनविषारी साप रेस्क्यू केला होता. तर त्याला सोडायला जातेवेळी माझ्या असं निदर्शनास आलं की बॅगेमध्ये त्या सापाने 6 अंडी घातली होती. तर लगेचच आम्ही वन विभागचे रेस्क्यू टीमचे प्रमुख प्रदीप सुतार सर यांना कळवले आणि त्यानंतर तो साप आणि जी अंडी होती ती आपण वन विभागाकडे सुपूर्द केली. तर या ठिकाणी ही सापाची अंडी आहेत.
नमस्कार, माझं नाव प्रदीप सुतार, वन्यजीव बचाव पथक प्रमुख, कोल्हापूर वन विभाग. तर ह्या आजच्या व्हिडिओमार्फत मला नागरिकांना आव्हान हेच करायचं की सध्या पावसाचे दिवस चालू आहेत, तर या अशावेळी जर लोकांना कुठेही साप किंवा इतर वन्य प्राणी आढळून आला तर त्यांनी लगेच वन विभागाच्या टोल फ्री क्रमांक 1926 या नंबरवर संपर्क साधावा. तसेच त्या कोणत्याही वन्यप्राणी बाकी दिसलाच तर जवळच्या एखाद्या प्राणीमित्र सर्पमित्रालाही जरी तुम्ही बोलवून घेतलं तर त्या सापाला किंवा त्या प्राण्याला वाचवण्याचा प्रयत्न केला तर यामुळे निसर्ग आणि तो प्राणी वाचवण्यासाठी तुमचा हातभार मोलाचा होईल. धन्यवाद.
आणि त्यानंतर आत्ता 70 दिवसांच्या कालावधीनंतर या ठिकाणी 6 सुदृढ आणि सुखरूप अशी 6 पिल्ली त्या अंड्यातून बाहेर आलेत.
नमस्कार, माझं नाव प्रदीप अशोक सुतार, वन्यजीव बचाव पथक, वन विभाग कोल्हापूर. तर जसं श्वेतानं आत्ता सांगितलं, तिनं 70 दिवसापूर्वी एक तस्कर जातीचा साप रेस्क्यू केला होता आणि तो सोडायला जात असताना त्यानं बॅगेमध्ये 6 अंडी घातल्याचं तिला निदर्शनास आलं. तिच्यानंतर तिनं तो साप आणि ती अंडी आपल्या वन विभागाकडे सुपूर्द केली होती. तर तिथून पुढची कारवाई म्हणून आपण तो साप नैसर्गिक अधिवासात लगेच सोडून दिला, पण जी अंडी घातली होती त्याचा आपण कृत्रिमरित्या सेटअप तयार करून, अधिवास तयार करून ती अंडी उभवण्यासाठी ठेवली होती. त्यासाठी आपल्याला पट्टणकोडोलीचे प्राणीमित्र पप्पू खोत यांचं मोलाचं सहकार्य मिळालं. तर त्यांनी त्या अंड्यांची आणि वन विभागाने त्या अंड्यांची घेतलेल्या काळजीचा रिझल्ट म्हणून तर ती 70 दिवसानंतर 6च्या 6 अतिशय सुदृढ आणि सुखरूप अशी गोंडस 6 पिल्ली आपल्याला अंड्याबाहेर आलेली मिळालेली आहेत. तर बघू शकताय तुम्ही, 6च्या 6 पिल्ली एकदम सुदृढ आणि छान आहेत.
तर याबद्दल मी श्वेता सुतार आणि पप्पू खोत यांचं वन विभागातर्फे आभार मानतो की त्यांनी जे तत्परता दाखवली त्यामुळं आपल्याला ह्या 6 अंड्यातून जन्मणाऱ्या पिल्लांचे प्राण वाचवता आले. याबद्दल वन विभाग त्यांचं खूप खूप आभार मानत आहे. तर अजून एक आनंदाची सांगायची गोष्ट म्हणजे 70 दिवसापूर्वी जी ही अंडी आम्ही उबवण्यासाठी कृत्रिम सेटअप तयार करून लावला होता, तर ती अंडी आज बरोबर 1 ऑक्टोबर रोजी वन्यजीव सप्ताहाच्या सुरुवातीच्या पहिल्याच दिवशी अंड्यातून बाहेर आलेली आहेत. त्यामुळं आम्हाला हा सुखद धक्का बसलेला आहे की वन्यजीव सप्ताह हा आमच्या खऱ्या अर्थानं साजरा झालेला आहे. धन्यवाद.
तर मी आज खूप आनंदी आहे की ही पिल्ली सुखरूपरित्या बाहेर आलेली आहेत अंड्यातून. ही पिल्ली सुखरूपरित्या बाहेर येण्यामागचं लाख मोलाचं सहकार्य हे वन विभागचं लागलेलं आहे. त्यामुळं मी सर्वात प्रथम वन विभागचे आभार मानते, तसंच रेस्क्यू टीमचे प्रमुख प्रदीप सुतार सर यांचे आभार मानते. त्यानंतर मी प्राणीमित्र पप्पू खोत सर यांचे देखील खूप खूप आभार मानते. तर या सहाही पिल्लांना आपण आता नैसर्गिक अधिवासामध्ये मुक्त करणार आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.